नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि गुहागरच्या व्हिडिओमध्ये. आज मी आले वेळणेश्वर येथे. तो वेळणेश्वर आहे गुहागरमध्ये आणि गुहागरमधलं सगळ्यात सुप्रसिद्ध देवस्थान वेळणेश्वर आहे, जे भगवान महादेवाचं देवस्थान आहे. मी आणि आदित्य आम्ही दोघं जण आलो इकडे गुहागरमध्ये. तर आत्ता मी दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहे आणि हे बीचच्या बाजूलाच आहे. सो मी दर्शन घेऊन तुम्हाला मी दाखवेलच मंदिर कसं आहे वगैरे. जर मला आतमध्ये शूट करता आलं नक्की शूट करेल. आता इथून मी आतमध्ये जातोय, आदित्य पण आहे सोबत. आम्ही महादेवाचं दर्शन घेतो. खूप छान असं वातावरण आहे पावसाळा असल्या कारणाने आणि बाहेरून मस्तपैकी मला आधारस्तंभ, याला काय दीपस्तंभ म्हणतात, दीपस्तंभ आहे. हे आतमध्ये मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि हे बाहेरचं हे सगळ्यात मोठं दीपस्तंभ आहे इथे. आणि इकडे बाहेर आपल्याला ऑटो वगैरे यायला मिळतात, म्हणजे गुहागरवरून यायचं असेल तर. तर हे सगळं दीपस्तंभ वगैरे आतून दर्शन घेऊन तुम्हाला मी भेटणारच आहे. आधी सगळ्यात आधी मी दर्शन घेते. आणि तुम्हाला माहिती आहे श्रावण चालू होतोय, सगळ्यांना श्रावण चालू झाला आहे, म्हणजे उद्या पहिला सोमवार आहे, त्याच्या आधीच मला दर्शन करायला मिळालं. सो खूप भारी वाटतंय. सो मी जाते दर्शन करते. अतिशय रम्य असा समुद्रकिनारा आणि किनाऱ्याला लागूनच असलेलं एक भव्य शिवालय. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागरजवळील असलेलं श्री वेळणेश्वर देवस्थान म्हणजे कोकणातील शिवभक्त मंडळीचं तीर्थक्षेत्रच. गुहागरकडून दक्षिणेला तवसाळ मार्गे जयगडला जात असताना डोंगर सड्यावरून अनेक वाटा पालशेत, बुधल, वेळणेश्वर अशा समुद्रकिनाऱ्यावरील गावाकडे घेऊन जातात. घाटवाटेने गाडी समुद्रसपाटीला आली की नारळ सुपारीच्या वनात शिरते आणि समुद्राच्या लाटांची गाज आपल्या कानी पडायला सुरुवात होते आणि मग अचानकपणे एखादं शिवमंदिर आपल्यासमोर येतं, ते म्हणजे वेळणेश्वर शिवमंदिर गुहागर. श्री वेळणेश्वर क्षेत्र हे जवळजवळ दोन हजार वर्ष जुने आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. आवारात गणपती, लक्ष्मीनारायण, कालभैरव, महाविष्णू, ग्रामदेवता, रामेश्वर अशी मंदिरे आहेत. इथे श्रावण महिन्याच्या कोणत्याही एका दिवशी अभिषेकाची संततधार सुरू ठेवण्याची प्रथा आहे. जवळपास चार हजार घागरी पाणी घालून गाभाऱ्यातील शिवलिंग बुडते आणि लगेच पाऊस येतो, ही एक श्रद्धा आहे.
श्री वेळणेश्वराचा उत्सव हा महाशिवरात्रीपासून तीन दिवस चालतो. इथे लघुरुद्र अभिषेक, दुधाचा अभिषेक अशा विविध पूजा केल्या जातात. इथे असलेल्या गणपतीच्या मंदिराच्या खिडकीत असलेली जाळी ही नागाच्या आकारातील आहे. तर तुम्ही गुहागर फिरत असाल तर श्री वेळणेश्वर क्षेत्र याला भेट द्यायला बिलकुल विसरू नका. आणि आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.